करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. या आयुष्यामध्ये, या जीवनामध्ये जास्त भोळेपणात वागू नका, कारण लोक त्याचा गैरफायदा घेतात. भाग कसा दिलेला आहे. आपण प्रत्येक वेळेला आपला स्वभाव ज्याप्रमाणे चांगला आहे त्याचप्रमाणे उत्तमतेने जगता आलं पाहिजे, परंतु इतका सुद्धा नको की भोळेपणामध्ये आपल्या लोक गैरफायदा घेतील. म्हणून भाग कसा दिलेला आहे श्रवण करूया. देवानं दिलं आहे त्यातलं थोडंसं इतरांना देऊन पाहावं. देव होता नाही आले तरी चालेल, पण थोडंसं माणूस होऊन माणसासाठी जगलं पाहिजे. आता देवाने आपल्यासाठी खूप काही दिलेलं आहे ना. प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, देणाऱ्याचे हात हजार आहेत. आपण जी मागणी केली होती त्याचा पुरवठा नक्कीच प्राप्त झालेला आहे. प्रत्यक्षात बघा, जर पाहायला गेलो आपल्या ताटामध्ये चपाती, भाजी, भात सर्व काही अन्न. बघा, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, परब्रह्म आहे, सर्व काही पदार्थ आहेत. परंतु ज्या वेळेला आपल्याला जेवढी भूक लागलेली आहे तेवढेच पदार्थ आपण त्या ताटामध्ये घेत असतो ना, कारण त्यांना अन्न म्हणतात. परंतु जर ते वाया घालवले तर त्यांना खरकटं म्हणतात, बरोबर की नाही? म्हणून भाग कसा दिलेला आहे, देवाने सर्व काही प्राप्त करून दिलेलं आहे. परंतु जर पाहायला गेलो तर बघा, ते इतरांना देऊन पाहावं. आपली भूक, आपलं पोट भरलेलं आहे, मग ते अन्न फेकण्यापेक्षा दुसऱ्यांना देणं खूप गरजेचं आहे. आपल्याला जेवढं प्राप्त झालेलं आहे त्याच्यापेक्षा दुसऱ्यांना मदत करणं खूप गरजेचं आहे. कारण प्रत्यक्षात समर्थ म्हणाले, भाग कसा दिलेला आहे, देव होता नाही आलं तरी चालेल, पण थोडं माणूस होऊन माणसासाठी जगलं पाहिजे.
ज्या वेळेला एखादं संकट उभं राहतं, प्रसंग ओढावतं आणि त्यावेळी आपल्याला बघा मदतीसाठी कोणीतरी येतं, तेव्हा आपण देवाचं नामस्मरण करतो आणि मनामध्येच बोलत असतो, अरे तू देवासारखा आलास रे, जर तू आला नसतास तर माझं काय झालं असतं माझं मलाच माहिती. म्हणजे विचार करा, देवानं एवढं सर्व काही प्राप्त करून दिलेलं आहे. जर आपल्याकडून जर दुसऱ्यांना जात असेल तर नक्कीच बघा आपल्याला पुन्हाही प्राप्त होईल ना. परंतु आपल्याकडे जर ठेवलं ना तर बघा प्रत्यक्षपणे ते कुजले जातील, सडले जातील, पण इतरांना सुद्धा मदत करणं शक्य होणार नाही. म्हणून थोडीशी माणुसकी ही आपल्यामध्ये असली पाहिजे. कसा भाग दिलेला आहे. माणसांना आयुष्यात नक्कीच झुकावं, पण योग्य ठिकाणीच. नाही तिथं झुकल्यानंतर लोक लगेच पायदळी तुडवून मोकळं होतात. आता विचार करा, प्रत्येकाची जागा ही निश्चित आहे. ज्याप्रमाणे गुरुजन वर्ग आहे, ज्येष्ठ आहेत, आपल्यापेक्षा मोठ्याने बघा मोठे आहेत वयाने मानाने, तर त्यांच्याप्रमाणे बघा जर आपण पाहायला गेलो, त्यांच्यासमोर आपण नतमस्तक झालो, बरोबर की नाही? उत्तमाचा भाग आहे, कारण गुरुजन वर्ग आहेत, ज्येष्ठ व्यक्ती आहेत. परंतु आपण योग्य ठिकाणी नाही तिथं जर झुकलो तर लोक पायदळी तुडवून मोकळं होतील. आपण आपला नम्रपणा हा आपल्या अंगी आहेच, परंतु भोळेपणा हा आपल्याला घातक ठरू शकतो. आपण आपल्या नम्रतेप्रमाणे चालत असतो, कारण नम्रता ही प्रत्यक्षप्रमाणे आपल्या अंगी असली पाहिजे, परंतु भोळा आपल्या अंगी नसावा, भोळेपण नसावा. बघा दरवाजाच्या इथं बघा पायपुसणी असते की नाही, त्याची जागा निश्चितच आहे, कारण तिथे लोक पाय पुसूनच आतमध्ये येतात. म्हणून विचार करा, भाग कसा दिले, प्रत्येकाची जागा प्रत्येकाला दिलेली आहे. विषय कोणता पण असो, आपले मत प्रखरपणे मांडायला शिकलं पाहिजे.
आपल्याला एखादा मुद्दा समजला नाही, बघा शाळेमध्ये असू दे किंवा इत्यादी कुठलाही विषय मांडलेला असू दे, ज्या ठिकाणी कोणताही विषय निघत असतो त्या ठिकाणी आपल्याला जर काही समजलं नाही तर आपलं मत तिथं प्रखट प्रखरपणे मांडायला शिकलं पाहिजे. जर ते आपण मांडले नाही तर आपला आत्मविश्वास कमी होतो. कारण तुमच्याच बोलण्याचा बघा न बोलण्याचा अर्थ अनेक वेळा हाच धरला जातो की तुम्ही दोषी तुम्हीच आहात. जर बघा आपण प्रत्यक्ष शाळेमध्ये शिकत आहोत, शाळेमध्ये शिकत असताना सर टीचर शिकवत आहे, परंतु एखादं गणित जर आपल्याला समजलं नाही, एखादा धडा, एखादी कविता, एखादी मुद्दा जर आपल्याला समजलं नाही तर आपण काय म्हणतो, अरे जाऊ दे, मग नाही समजलं तर नाही समजेल. परंतु जर आपण बघा प्रत्यक्षपणे जर समजून घेतला नाही तर त्याचा अर्थ काय आहे ते आपल्याला कळणार नाही. म्हणून प्रत्यक्षात समजून घेणं महत्त्वाचं आहे. अशा वेळेस चूक कोणाची ही भूमिका त्या ठिकाणी नसते. मग चुकणार कोण, तर आपणच चुकलेलो आहोत. शब्दांनी तोडलेलं मन पैशांनी जोडता येतं. या एका गोड गैरसमजामुळे आज प्रत्येक नातं बघा प्रत्यक्षपणे तुटलेलं आहे. ज्याप्रमाणे पूर्वीच्या काळी नाती जोडली जायची, पैसा नव्हता परंतु नाती जोडली जायची. एखादा शब्द टाकला रे टाकला, सर्व कुटुंबाचं कुटुंब एखाद्या कार्याला येत राहायचं. परंतु आता कुटुंबच पाहायला मिळत नाही. बरोबर की नाही? घरामध्ये माणसं किती? फक्त दोन. विचार करा, कुटुंब कुठे आहे? कारण सर्व नाती तुटलेली आहेत ती म्हणजे पैशाने. म्हणजे पैसा हा सर्वस्व आहे का आयुष्यामध्ये? ज्या घरामध्ये संपूर्णपणे बघा वडीलधारी व्यक्ती असते, आजोबा आजी, ज्याप्रमाणे मुलगा त्याप्रमाणे बघा प्रत्यक्षपणे नातू पंतू सर्व काही घरामध्ये घराला घरपण देणारी माणसं आहेत. तिथे पैसा पाहायला जात नाही, तिथे पाहतात ती म्हणजे माणुसकी. परंतु ज्या घरामध्ये फक्त दोन आणि एक मुलगा किंवा एक मुलगी असेल तर तिथे विचारलं जातं, अरे कुटुंब कुठे आहे?
बघा, प्रत्यक्षपणे कुटुंबच नाही आहे ना, कारण नाती सर्व तुटलेली आहेत. नाती पैशाने कधी जोडता येत नाही हो. पैसा आज काय उद्या, आज गेला तरी आपण उद्या कमावू शकतो, परंतु नातं ज्याप्रमाणे एखाद्या दिलेला शब्द त्या शब्दाला जर जागलं नाही ना, तर ती व्यक्ती शेवटपर्यंत लक्षात ठेवतो. म्हणून विचार करा, किंमत कशाला द्यायची. म्हणून जास्त भोळेपणात वागू नका, लोक गैरफायदा उचलतात ना. मुलगी ही अशी कळी आहे जी प्रत्येक घरात उमलत नाही, फक्त नशीबवाल्यांच्याच घरात उमलत असते. भाग कसा दिलेला आहे? दुःखाची झळ आणि वेदनेची कळ त्याच लोकांना जास्त असते जे प्रामाणिकपणे सरळ साधं आयुष्य जगत आलेले असतात. सुखदुःखामध्ये आपण लगेच काय करतो, कमी पडतो. सुख आलं की उड्या मारत असतो आणि दुःख आलं की एका कोपऱ्यात जाऊन बसतो. सुख येऊ दे किंवा दुःख येऊ दे, आयुष्य जगता आलं पाहिजे, कारण खूप अवघड आहे. आणि खूप अवघड असतो तो क्षण जेव्हा मन आतून तुटलेलं असतं. एखादा कपडा बघा, एखादा कपडा जर फाटला तर तो शिवता येतो, पण मन जर आतून तुटलं ना तर नाही शिवता येत. आपल्याला फक्त हसणं आणि रडणंच जमतं, परंतु अशा प्रकारे हसायचं आहे की आनंदी समाधानी त्यामध्ये असणं गरजेचं आहे. आपण आयुष्यामध्ये हसणंच बंद करून टाकलेलं आहे. प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर मत्सर, क्रोध, राग आपल्या मनामध्ये प्रत्यक्ष चेहऱ्यावर दिसून येतो. प्रेमासाठी जगाशी लढण्याची तयारी असेल तरच प्रेम केलं पाहिजे, नाहीतर वेळ आल्यावर उगाचच काही पण कारणं सांगून कोणाला सोडून जाऊ नका. तुम्ही कदाचित मनापासून प्रेम केलं नसेल, पण जी व्यक्ती तुमच्याशिवाय राहत नाही, राहू शकत नाही, त्याचं काय होईल जरा विचार करा. सगळेच कोणाला सोडून सुखाने नाही जगू शकत. काही जिवंतपणीच मरून जात असतात. भाग कसा दिलेला आहे? आई वडील आणि मुलगा बघा, प्रत्यक्षपणे भाग दिलेला आहे. ज्याप्रमाणे आई वडिलांनी मुलावर इतकं प्रेम केलं, तो मुलगा आता आई वडिलांना बघा प्रत्यक्षपणे छोटं कुटुंब ते सुखी कुटुंब ना आपण पहिल्यापासून ऐकायचं, परंतु त्याचा हा गैरफायदा असा घेऊ नका. वेळ आल्यावर प्रत्यक्षपणे आपण त्यांना घराबाहेर काढायचं, काहीतरी कारणं सांगून आपण दुसरीकडे राहायला जायचं. जरा विचार करा, असे कोण कोणाला सोडून कधीही सुखी होत नाही. कारण प्रत्यक्षपणे जगणं आणि जगायला शिकवणारी माणसं बघा, प्रत्यक्षपणे आपल्याला आपण जेव्हा लहान होतो ना तेव्हा शिकवणारी आपले आई वडीलच होते, हे आपण विसरतो. म्हणून काही विचार उत्तमाचे आहेत, काही चांगले विचार आहेत, काही वाईट विचार आहेत, परंतु संगत जर उत्तमाची असेल तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. काळजाला अत्तर लावलं म्हणून वेदना कधी सुगंधी होत नसतात. बघा, आपण बाहेर कुठे जायचं असेल तर सुगंधित सेंट मारतो, अत्तर लावतो, परंतु एखाद्याने आपलं मन दुखावलं आहे तर त्यावर अत्तर मारून किंवा सेंट मारून आपण खुश राहू का, आनंदी राहू का? म्हणून जीवनाच्या वाटेत कोणी दगड बनून आडवा आला तर प्रवास थांबवायचा नसतो, तर जागा मिळेल तिथून प्रवास चालूच ठेवायचा असतो. भाग कसा दिलेला आहे जीवनाच्या वाटेत बघा, दगड बनून आडवा येतात. कारण प्रत्यक्ष ज्यावेळी एखादा कर्म, एखादं काम ज्यावेळी आपण करतो त्यावेळी प्रसंग येतातच, अपयश हे येतातच, परंतु संकट कितीही ओढवलं, प्रसंग कितीही ओढवलं तरी त्या संकटांना सामोरे जाण्याचं सामर्थ्य आपल्या अंगी असलं पाहिजे. म्हणून भाग कसा, प्रवास चालूच ठेवायचा आहे, कधी बंद नाही ठेवायचा. जगण्याचा आनंद हा आपल्या अवतीभोवतीच असतो, फक्त त्याला शोधता आलं पाहिजे. जीवन जगणं काय आहे, म्हणून समर्थ म्हणाले जास्त भोळेपणामध्ये आपण राहता कामा नये. पोट कसंही भरता येऊ शकतो हो, पण काळीज भरायला माणसाजवळ माणूसच असावा लागतो. म्हणून माणुसकी टिकवणं ही खूप गरजेची बाब आहे. कारण प्रत्यक्षात पाहायला गेलो तर माणुसकीच आता पाहायला मिळत नाही आहे. म्हणून भाग कसा दिलेला आहे, आपण जर भोळेपणात वागलो तर आपले शेजारचे, आपले नातेवाईक सर्वजण आपले गैरफायदा उचलतील. म्हणून सक्षम असणं, सावधान असणं, बघा प्रत्यक्षपणे अखंड कार्य करत राहणं, त्यामध्ये मिळणारं सामर्थ्य आपल्याला आयुष्य जगायला भाग पडेल. म्हणून आयुष्य हेची रत्नपेटी, माझी भजन रत्न गोमटी, ईश्वरे अर्पुनिया लुटी, आनंदाची करावी. जय जय रघुवीर समर्थ.